Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
चर्चा तर होणारच. Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या चर्चा तर होणारच या सत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. दर्शको, लोकसभेची निवडणूक आता जोर धरत आहे, प्रचार यंत्रणा वाढलेल्या आहेत आणि आता प्रत्येकांना आपला प्रचार लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच आज नांदेड जिल्ह्याचं जे काही दुसऱ्या टप्प्यातली निवडणूक आहे, आता अठरा तारखेला निवडणूक असून या ठिकाणी दोन उमेदवार मोठ्या प्रमाणात त्यांचे प्रचार चालू आहे आणि वंचित आघाडीसुद्धा या दोघांना टक्कर देण्याचा प्रयत्न करत आहे. काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, भाजपाकडून माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि वंचित आघाडीकडून यशपाल भिंगे हे तिघं या निवडणुकीमध्ये रेसमध्ये आहेत. आणि आपल्यासोबत आज महाराष्ट्राचे माजी मंत्री डी पी सावंत सर आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं की या राजकारणामध्ये, या निवडणुकीच्या राजकारणामध्ये काय परिस्थिती आहे. सर, मला एक सांगा सर, आता ही यंत्रणा आता अर्धवट आलेली आहे आणि आता इथं आता कुठेतरी कल कळायला लागलेला आहे की लोकांचा कल कुठे आहे, तर आपल्या या मागच्या काही याच्यामधून आपल्याला काय वाटतं नेमकं नांदेडचं कल कुठे आहे?
नाही, नांदेडचा कल हा पहिल्यापासूनच अशोकरावजी चव्हाणांच्या बाजूने आणि काँग्रेस पक्षाने होता. हे विविध इलेक्शनमध्ये आपण बघितले, दोन हजार चौदाला एवढी मोठी लाट असताना सुद्धा नांदेडकरांनी अशोकरावांना निवडून दिलं.
बरोबर.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद इलेक्शन झाल्या, त्याच्यामध्ये काँग्रेसचं राज्य आलं. पंचायत समितीमध्ये काँग्रेसचं राज्य आलं जास्तीत जास्त, नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरपालिका काँग्रेसकडे आल्या. आणि आता महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पाहिलं आपण कशी स्वीप काँग्रेसने केली. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं आणि अशोकरावजी चव्हाणांचं स समर्थन करणारी जनता आहे आणि ती राहीलच, प्रश्नच नाही.
मध्ये असं आता चर्चा आहे की भाजपाकडून जो काही प्रताप पाटील चिखलीकर जे पारंपरिक मागच्या वीस वर्षापासून एकमेकाचे विरोधक आहेत आणि एकमेकाला ते पाण्या दोघांच्या मधून विस्तव सुद्धा जाऊ देत नाही.
कोण दोघं?
प्रताप पाटील चिखलीकर आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या ह्या एक वादग्रस्त मुद्दा घेऊन भाजपाने त्यांना पुढे केलं आणि असं बोलण्यात चाललं की अशोकराव चव्हाण यांना महाराष्ट्र नांदेडच्या बाहेर फिरू द्यायचं नसल्यामुळे त्यांना उमेदवारी दिलेली आहे. यावर आपण काय बघता, कुठल्या दृष्टीने बघता?
नाही, असं काही नाही. गेल्या वीस वर्षापूर्वी तर ते काँग्रेसमध्ये होते. कसं आहे, त्यांनी आता हे पाचवा पक्ष आहे त्यांचा, ज्या पक्षाचे मुख्यमंत्री त्या पक्षाचे ते असतात आणि फायदा घेण्यासाठीच जातात ते. <clears throat> ठीक आहे, पक्षनिष्ठा हा त्यांची वैयक्तिक बाब आहे, पण हे लोकांनी ठरवावं पक्षनिष्ठा मोठी की काय मोठं. परंतु आम्ही पक्षनिष्ठ आहोत. अशोकरावजी चव्हाण साहेब पण पक्षनिष्ठ आहेत, हे गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहिलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं असेल की प्रतापनं तिकीट दिल्यामुळे, प्रताप पाटलांना तिकीट दिल्यामुळे अशोकराव इथे अडकून बसले, असं काही विषय नाही. आजही ते पुण्याला आहेत, आज काल ते नागपूरला होते, आज संध्याकाळी वर्ध्याला आहेत.
आणि सगळ्या महाराष्ट्राची जबाबदारी घेत आहेत. पहिल्या टप्प्यातल्या इलेक्शनमध्ये अशोकरावनी नागपूर, गडचिरोली सगळीकडेच सभा घेऊन आले, त्यामुळे त्यांच्यामुळे अडकून बसण्याचा विषयच नाही असं आम्ही मानत नाही.
सर, आता आपण एक नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेडमध्ये मागच्या पन्नास ते एक दोन दोन चार जर इलेक्शन सोडल्या तर तीन इलेक्शन सोडल्या तर काँग्रेसचंच राज्य आहे आणि चव्हाण परिवाराचं ज्याच्यावरती आधिपत्य आहे, नाही असं नाही. आणि आजही जनता अशोकराव चव्हाणांना तेवढ्याच प्रमाणात चाहत असते. परंतु असं काय होत चाललंय की लोकांकडून असं विरोधाभास निर्माण होत चाललेला आहे म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांसोबत?
कशामध्ये कशामध्ये विरोध आपण? मला असं वाटत नाही. तुम्हाला कसं वाटतंय मला माहिती नाही, कशामुळे म्हणताय, काय असं विशिष्ट काही घटना किंवा असं असेल. आम्ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक इलेक्शनमध्ये अशोकराव चव्हाणांना नांदेडकरांनी कौल दिलेला आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की हे वाढतंय म्हणून.
हो, तो
उलट उलट गेल्या वेळेपेक्षा चांगलं मतदान अशोकरावजींना होईल.
बरं, मध्ये असं एक हे चालू होतं, मतप्रवाह आला होता की अमिता चव्हाण यांना लोकसभेचं तिकीट देण्याचं काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून मागणी होत होती, मग परत साहेबांनाच तिकीट देण्यात आलेलं आहे.
बरोबर. हो ना, आमच्या सगळ्यांची इच्छा होती की आणि सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की अशोकरावजी चव्हाण साहेबांनी विधानसभा लढवून मुख्यमंत्री व्हावं, परंतु पक्षश्रेष्ठींनी, पक्षाध्यक्ष राहुलजी गांधींनी जो निर्णय दिला तो मान्य करावाच लागतो. बरं, कसं आहे, शंकरराव चव्हाणसुद्धा याआधी केंद्रातून राज्यात मुख्यमंत्री म्हणून आले होते, त्यामुळे मुख्यमंत्रीपदी परत येऊ शकतात अशा पद्धतीने आम्ही विचार केला आणि पक्षादेश झाल्यामुळे अशोकरावजींना ते मान्य करणं भाग पडलं.
सर, आपण राज्यामध्ये मंत्री होतात आणि आपण पाच वर्ष मंत्री असल्यामुळे आपला अनुभव दांडगा आहे पाठीमागे. तर नांदेडमध्ये आज जी परिस्थिती दिसून येते की मार्केटचे रेट कमी झालेले आहेत, बेकारी वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, हे मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये थोडं विस्कळीतपणा आलेला आहे, याला जबाबदार काय धरता तुम्ही?
नाही, गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये जे सरकार आहे त्यांना जबाबदार धरावंच लागेल ना आपल्याला. आणि ह्या भागातील एम I D C जोपर्यंत वाढत नाही, उद्योग जोपर्यंत येत नाही, तोपर्यंत बेरोजगारी राहणार आहे. कसं आहे, तुम्हाला आठवत असेल मोदी विधानसभेच्या प्रचाराला आले होते, त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की मोदीचा जो टायर कारखाना आपल्याकडे आला होता तो वो मोदी शुरू नहीं कर सके तो ये मोदी शुरू करेगा, हे त्यांचे वाक्य होते चार पाच साडेचार वर्षापूर्वी विधानसभेच्या प्रचाराला.
अच्छा, हां हां,
आज ते येत आहेत परत उद्या. खरं म्हणजे जनतेने त्यांना विचारलं पाहिजे की अनेक आश्वासनापैकी एक आश्वासन होतं, पण हे पूर्ण केलं नाही. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला की नांदेड अहेड म्हणून आम्ही उद्योगाचा एक कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेला टाटा स्टीलवाल्यांनी म्हणजे इन प्रिन्सिपल सँक्शनही झालं होतं की नांदेडला स्टीलचा एक प्लांट टाकावा. त्या दृष्टिकोनातून आपण जवळजवळ एक हजार एक एकर जमीन नोटिफाय केली होती अशोकरावजी.
अच्छा,
परंतु मारतळा भागामध्ये आत्ताचेच आमचे उमेदवार जे आहेत त्यांनीच खोडा घातला होता की ही जमीन होऊ नये, म्हणजे मिळू नये म्हणून, आणि मग ती नोटिफाय केलेली जमीन जी आहे ती डिनोटिफाय करावी लागली.
मिळू नये,
आज प्रॉब्लेम असा आहे की आज एम I D सीमध्ये नांदेडच्या जागाच नाही. तुम्ही पाहाल औरंगाबादच्या एम I D सीचं दोन तीन एक्सपान्शन झाले, जालन्यासारख्या आपल्यापेक्षा लहान शहराचं अगदी चार तीन का चार expansion M I D C झाले, पण आपल्याकडे पंचवीस तीस वर्षापूर्वी जी एम I D C आहे त्याच्यात एक्सपान्शनच झालं नाही.
जालन्यापर्यंत आलेलं आहे.
आणि उद्योग आणायचे असतील तर लोकांना जागा पाहिजे, पाचशे एकर हजार एकर अशी जागा लागते. त्यामुळे एम I D C जोपर्यंत वाढत नाही, त्याचा प्रयत्न अशोकरावजींनी केला होता, परंतु काही लोकांनी त्याच्यात खोडा घातला. परंतु आता जर एम I D सीला लँड जर घ्यायची असेल तर आजच्या नवीन कायद्याप्रमाणे होईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. या पद्धतीने आता येणाऱ्या काळामध्ये एम I D सीचं एक्सपान्शन नांदेडला झालं पाहिजे आणि ते झाल्यावरच नवीन उद्योग आपल्याकडे येईल आणि नंतर बेरोजगारी कमी होईल.
काय काय मॅनिफेस्टोमध्ये आहे का आपल्या की एम एम I D सीचं एक्सटेन्शन करणं?
आम्ही ऑलरेडी पहिलं केलं, मी सांगितलं ना, नोटिफाही झाली होती जागा जवळजवळ एक हजार एकर मारतळा साईडची, आणि त्यावेळेला त्यात म्हणजे शेतकऱ्यांना उचकवण्यात आलं आणि तो हाणून पाडण्यात आलं, त्यामुळे नंतर ते डो डिनोटिफाय करावं लागलं.
तर सर, आता मध्ये अशी चर्चा चालू आहे की मधल्या काळामध्ये संविधान जाळण्यात आलं दिल्ली येथे, आणि त्या काळामध्ये असं बोललं जातं की काँग्रेसनं म्हणावा तसा विरोध केला नाही, अशी एक चर्चा आहे. आणि जनसामान्यांपर्यंत ही चाललेला विचार की काँग्रेसनं काहीच प्रयत्न केले नाही त्यावर,
खरं म्हणजे संविधान जाळण्याची घटना अशी दिवसाढवळ्या ह्या देशामध्ये कधी झाली नव्हती, हे पहिल्यांदाच घडले.
पहिल्यांदाच घडली ती,
आणि एरवी साधा प्रश्न विचारला तरीसुद्धा देशद्रोह मानणारे हे भाजपवाले, त्यांनी कधी हे संविधान जाळणं कुठल्या नेत्याने किंवा खासदाराने बी जे पीच्या माझ्या तरी ऐकिवात नाही किंवा एखाद्या नेत्याने म्हणलं की हा देशद्रोह आहे म्हणून. आम्ही हे त्या दिवसापासून बोलतोय की हे देशद्रोह आहे. आम्ही प्रत्येक भाषणामध्ये आमच्या ते बोलतो की हा देशद्रोह ज्यांनी केला त्यांना म्हणावी तसं त्यांनी शिक्षा दिली नाही किंवा भाजपने आपलं स्वतःचं देशद्रोह अजूनही मोकळेच आहेत.
अजूनही मोकळंच आहे.
ते तर आहेच, गांधीजींच्या पुतळ्याला पुण्यतिथीच्या दिवशी गांधीजींच्या जे आपले राष्ट्रपिता आहेत त्यांच्यावर गोळ्या घातल्या, त्याच्या बाबतीत एकाने जरी भाजपच्या यांनी निषेध केला का?
हो, दिवसा डोळ्या गोळ्या घातल्याचं त्यांनी
आमची तर पार्टीच गांधीजींची आहे हो, आम्ही तर निषेध करणारच. नथुराम गोडसेची पूजा या देशात व्हायला लागली म्हणजे हे देश कुठल्या बाजूला चाललाय आपण बघितलं पाहिजे.
आपल्याला असं वाटतं का की मनुवाद जो काय यांचा जे बेस मनु आहे हा मनुवाद पुढे आणून मनुवादाप्रमाणे भारत देश चालवायचा असं काही वाटतं?
तेच तेच त्यांचं मुख्य हे आहे की मनुवादालाच पुढे करायचं आणि राष्ट्रीयता, सामाजिक एका एकता, सर्वधर्म समभाव ह्याला दुय्यम स्थान दिलं जाते.
नाही, यासाठी आता काँग्रेस नेमकं याच्यामध्ये काय म्हणजे
आम्ही लोकांपर्यंत चाललेलो आहोत, आम्ही लोकांना सांगत आहोत. आता गोरगरिबांसाठी काँग्रेसने जे केलं आहे, मला सांगा, इंदिरा गांधी पंतप्रधान असताना सावकारांच्या ताब्यातून बँका काढल्या आणि एका रात्रीत त्याचं नॅशनलायझेशन केलं, हे गरिबांसाठीच केलं ना. नंतर संजय गांधी निराधार योजना आणली, ते का श्रीमंतासाठी होती का? ते गरिबांसाठी, वंचितांसाठी होती.
असं याच्यातून आठवलं मला त्या योजनेवरून, ते मागे त्यांनी कुठलं तरी ते गॅसचं एक हे आणले होतं, स्कीम आणलेली आहे महिलांना गॅस, पण त्याच्यातही पहिला गॅस त्यांनी फ्री दिला असं म्हणतात आणि नंतर पुन्हा ते गॅस कुठे ते कुठे कुणालाच माहिती नाही आणि मग परत दुसरा गॅस घेण्यासाठी त्या गरिबाकडे पैसेच नाहीत, म्हणून ती योजनेचं.
ती तर ते सगळ्यात बोगस आणि फेल योजना आहे.
हां,
खरं म्हणजे लोकांना कळलं पाहिजे. मी माझ्या भाषणातून आजकाल बोलायला लागलो. ही स्कीम कशी आहे की सुरुवातीला तुम्ही याल, दोनशे रुपये द्याल आणि तुम्ही एक बा बॉन्ड पेपरवर लिहून द्याल की तुम्ही स दोन हजार रुपये का अठराशे रुपये एक्झॅक्टली आता मला माहिती नाही, ते कर्जरूपात तुम्हाला दिलं गेलं आहे बॉन्ड पेपर घेऊन.
अच्छा
आणि तुम्ही जेव्हा रिफिल घ्यायला याल टाकी संपल्यानंतर, तेव्हा प्रत्येक रिफिलला तुमचे दोनशे रुपये काहीतरी काटले जातील, अशा पद्धतीने आहे.
अच्छा, म्हणजे रिफिलचे रिफिलचे तर पैसे आहेतच सोबत आहेतच, त्याच्यासोबत दोनशे रुपये.
रिफिलचे आठशे रुपये नऊशे रुपये आहेतच, त्याच्यातून दोनशे रुपये आणखीन काटले जातील.
पण सर आज गरिबांनी म्हणजे ग्रामीण भागात पैसेच नाहीत ना.
एक्झॅक्टली म्हणूनच फेल्युअर आहे. म्हणजे देशभरात आज उज्ज्वला गॅस जे बोंबाबोंब करतायत हे लोक, एवढं ॲडव्हर्टाइजमेंट त्याची करतायत, सिलेंडरचा फोटो आणि मोदींचा फोटो, देशभरात जेवढे कनेक्शन दिले गेले त्यातले दहा टक्के कनेक्शनसुद्धा रिफिलला आले नाहीत, परत आले नाहीत. म्हणजे परत ते लोक सगळे लाकडावर गेलेच ना. मोदीजी म्हणत होते धुवा होता है,
हो, परवा संबित पात्राचा एक व्हिडिओ आलेला आहे की तो मोठ्या याच्यानं तो स्वयंपाक म्हणजे गरिबाच्या घरी जेवणाचं दाखवतो आणि स्वयंपाक चुलीवर होतोय.
हो हो चुलीवरच होतोय. कारण काय, गरीबाला आठशे रुपयाचं सिलेंडर परवडत नाही ना. म्हणजे हे नुसती ह्यांची अशाच घोषणेबाज सरकार आहे. म्हणजे कुठलीही स्कीम ह्यांची शेवटपर्यंत जात नाही, तडीस जात नाही, घोषणा मात्र जोरात करतायत. ही सगळ्यात फेल्युअर स्कीम आहे.
पण सर सर आता एक आपण नांदेडमध्येच एक थोडा विषय करूया की मागच्या तीन चार वर्षापासून नांदेडमध्ये म्हणजे दलित वस्ती विकास योजनेअंतर्गतचा निधी जिल्हा परिषद असो वा महानगरपालिका असो या दोन्हीकडला निधी रखडलेला आहे आणि त्याची किंमत आज जवळजवळ करोडोमध्ये गेलेली आहे. दीडशे दोनशे करोड रुपयाचा हा जो निधी आहे परत प्रशासनाकडे जाण्याचा प्रयत्न आहे. आपण सत्ता आपली आहे, महापालिकेत आपल्याला वन साईड म्हणजे एक्क्याऐंशी पैकी त्र्याहत्तर जागा निवडून दिलेल्या आहेत, भा जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा तुमची हे आहे, मग दलित वस्ती योजनेचा पैसा हा परत जाण्याचं कारण काय नेमकं?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुम्ही पण समजून घ्या की दलित वस्ती जी वाटली जा वाटप ज्याचं होतं ते डी पी डी सीच्या मार्फत होतं, जिल्हा नियोजन मंडळ, आणि त्या समितीचे अध्यक्ष हे पालकमंत्री आहेत.
अच्छा,
महानगरपालिकाच्या एरियामध्ये दलित वस्तीतून जे प्रस्ताव बनवून त्यांच्याकडे पाठवले जातात, जिल्हा परिषदकडून जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या मतदारसंघातून दलित वस्तीचे प्रस्ताव त्यांच्याकडे पाठवले जातात.
महानगरपालिकेचा जी बीचा ठराव असतो, जिल्हा परिषदेचा जी बीचा ठराव असतो. हे दोन्ही प्रस्ताव तिकडे गेल्यावर पालकमंत्री जे आहेत ते ठरवतात की त्यांचं सँक्शन द्यावंच की नाही.
म्हणजे
आता आपले गेल्या वर्षीपर्यंत झालेले आहेत महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या सुद्धा गेल्या वर्षी झाले आहेत. आता अठरा एकोणीसचं दोन्ही महानगरपालिका आणि जिल्हा परिषद दोन्ही ह्याने रखडवलं आहे. खरं म्हणजे महानगरपालिका कोर्टात गेलेली आहे की ह्यांना वाटतं की आम्ही सांगू तसं काही कामं करा.
अच्छा, नाही मग हे हे जे स्थानिक बॉडी आहे त्या बॉडीचं अस्तित्व काय मग नेमकं या?
पालकमंत्री म्हणतात तेच आहे ना, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेने जो ठराव घेतला, कायदा हे म्हणतो की महानगरपालिकेचा ठराव आणि जिल्हा परिषद ठरावाप्रमाणेच काम झालं पाहिजे.
हां, काम झालं पाहिजे.
पण हे पालकमंत्रीच्या स्तरावर गेल्या दोन वर्षे हे खूप अडचणी यायला लागल्या की
मग मला आठवतं एका बैठकीमध्ये आपण विरोध केला होता आणि त्या बैठकीमध्ये निषेधही व्यक्त केला होता.
हो, आम्ही खूप विरोध केला होता. येस, निषेधही केला होता, कारण अशा प्रकारे कधी झालं नाही, कुठल्याच ठिकाणी झालं नाही की पालकमंत्री स्वतःची कामं टा टाका किंवा आमच्या कार्यकर्त्यांची कामं टाका अशा पद्धतीने आलं, ते आम्ही नाकारलं.
अच्छा,
आम्ही म्हटलं जिथे दलित वस्ती आहे तिथे कामं झाली पाहिजेत आणि ती ती त्याप्रमाणे केलं.
हो ना, ना योजना आहेच की.
आता ते टाळण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा एक कमिटी लावली, त्या कमिटीने सांगितलं की बरोबर आहे, ही दलित वस्तीचीच कामं आहे. ती झाली तर दुसरी कमिटी लावली याच्या कमिशनरच्या अंडर, ते पण त्यांनी पण सांगितलं की हे झालेलं बरोबर आहे. आता ते झाल्यानंतर त्यांना द्यावं लागेल म्हणून ते आता काय म्हणतायत की स्टेट लेवलची कमिटी आण.
अच्छा, असं हां,
मी त्यांना डी पी डी सी मिटिंगमध्ये जो विचारलं की तुम्ही आता स्टेट कमिटी लावताय, ह्यांनीही क्लिअर म्हणजे सगळं क्लिअर आहे म्हणल्यावर तुम्ही आता काय नॅशनल टीम आणणार आहात का?
नॅशनल
<laughs> म्हणजे अशा प्रकारे टाळण्याचं काम चालू आहे. दलित वस्तीला टाळणं हे खरोखर अतिशय अतिशय चुकीचं आहे. दलितांना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवण्यापासून काम आहे.
अधिकार वंचित ठेवलं चालेल ना. हां,
म्हणजे ह्याचा आम्ही अगोदर निषेध केला आहे, आजही निषेध करतो त्याचा.
पण सर अजून एक प्रश्न आहे नांदेड जिल्ह्याचा. मागच्या वीस पंचवीस वर्षापासून इथे एन टी सी जी मिल आहे, तिथं खरं तर सगळे मागासवर्गीय, मुस्लिम, वेगवेगळे म्हणजे सर्वच मागास भागातले घटक तिथं त्या मिलवरती त्यांचं उप उप म्हणजे त्यांचं सगळं घर चालतं. अशा लोकांना आज रस्त्यावर लागले, त्यांची मुलं आज बेकार फिरत आहेत, कामं नाहीत. अशा परिस्थितीमध्ये मग आपली सत्ता आहे, आपण या ना नांदेड जिल्ह्याचं सातबारा आपल्या नावावर आहे असं आपण चर्चेमध्ये बोलत असतो. मग ह्या एन टी सी मिलसाठी आपण काय प्रयत्न केले?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे गोष्ट खरं आहे, एन टी सी बंद पडल्यामुळे बेरोजगारी वाढली, अनेक लोकांची उपासमार झाली. परंतु हे प्रॉब्लेम सुरू कसा झाला की N T C national textile कॉर्पोरेशनच्या ह्या जेवढ्या महा देशामध्ये मिल्स आहेत त्यातली ही एक मिल आहे.
हो,
म्हणजे त्यांची जी पॉलिसीज आहेत ते नॅशनल लेवलवर होतात, लोकल लेवल होत नाही.
बरोबर.
आणि नॅशनल लेवलच्या ह्या सगळ्या मिल्स ज्या आहेत त्यांची त्या मशिनरी जी आहे ही सगळे आउटडेटेड झालेली मशिनरी होती, जुन्या मशिनरी होत्या.
आउटडेट म्हणजे फार जुन्या.
आणि आता कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुमचं प्रोडक्शन त्या पद्धतीने पाहिजे, तुमची क्वालिटी त्या पद्धतीने पाहिजे. आणि म्हणून गेल्या पंधरा वीस वर्षापासून मागणी ही होती की त्याच्या म- नवीन मशिनरी इन्स्टॉल केली पाहिजे त्याच्यावर आणि नव्याने रिवॅम्प केलं पाहिजे पूर्ण. पण हे नॅशनल लेवलला नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनने केलंसुद्धा होतं, परंतु त्या जे टेंडर्स वगैरे झाले होते, जे जॉईंट व्हेंचर झाले होते काही लोकांची, ते कोर्टात गेले आणि कोर्टात ते प्रकरण दहा बारा वर्ष रखडलं होतं.
अच्छा,
परंतु आता ते मला वाटते आता अशात काय झालं मला माहिती नाही लेटेस्ट, परंतु त्या कोर्टातल्या मॅटरमुळे राहिलं होतं. परंतु आता शंभर टक्के आमचं आमचं जर सरकार आलं तर आम्ही मागे लागून हे एन टी सी चालू करायचे आमचा प्रयत्न राहील, हे अशोकरावजींनी वेळोवेळी बोललेलं आहे. पण ह्याला हा जो हा निर्णय आहे हा नॅशनल लेवलवर आहे, नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन निर्णय घ्यायचा आहे आणि जवळजवळ दहा का बारा मिल्सच्या बाबतीत हा देशातला निर्णय आहे. तो निर्णय झाला तर नांदेडसाठी सुद्धा तो लागू होईल. पण नांदेडकरांसाठी नांदेड कॉटन हे एका वेळेला ओळखलं जायचं, महाराष्ट्रात ओळखलं जायचं, नांदेड टेरिकॉट नावाने ओळखलं जायचं.
हां, आजही ते नांदेड टेरिकॉट नांदेड नावानं. हां
ते वैभव आपल्याला परत नांदेडला आणायचं आहे, यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
सर, आता निवडणुका आहेत, आमच्या दर्शकांसाठी एक शेवटचा प्रश्न आहे की दर्शकांसाठी आपण काय सांगणार आहात या निवडणुकीच्या याच्यामध्ये?
माझी एकच विनंती आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या देशामध्ये जे काही आश्वासनं दिली गेली भाजपातर्फे, मग ते शेतकरी असो, संपूर्ण कर्जमाफी करू, स्वामीनाथन आयोग देऊ, नंतर तुमचे हमीभाव देऊ, अशा सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. युवकांना सांगितलं गेलं दोन कोटी रोजगार देऊ, महागाई कमी करू, कुठलं काही झालेलं नाही. आणि आता अशा ह्या पार्श्वभूमीवर काही झालेलं नसताना इलेक्शनच्या तोंडावर मग तुम्ही देशभक्ती किंवा देशद्रोहाची नवीन व्याख्या किंवा राम मंदिर किंवा अशा गोष्टी जर तुम्ही करत असाल, लोकांमध्ये पेरत असाल, तर मला वाटतं आज लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. या देशामध्ये सामाजिक धागा बांधिलकी जो आहे, सामाजिक बांधिलकी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि सामाजिक धागा जर एक राहिला काश्मीर ते कन्याकुमारी तरच आपण विकास करू शकतो, हे वेळोवेळी आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही हे देशाचं इलेक्शन आहे, हे महानगरपालिकेचं, नगरपालिकेचं, वॉर्डाचं इलेक्शन नाही. त्यामुळे हे देशाचे विषय जे आहेत हे आपण ध्यानात ठेवून आपल्या मताचं विभाजन होऊ नये अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि माझं तर मत राहील की आपण काँग्रेसला मतदान करावं आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच गेले सत्तर वर्षे लोकशाही टिकवून ठेवली आहे. आज लोकशाही धोक्यात आहे, आज शेतकरी धोक्यात आहेत, आज तरुण तरुणांच्या नोकऱ्या धोक्यात आहेत, शिक्षण धोक्यात आहे, सगळा प्र भारत देश हा धोक्यात आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरू नये मित्रांनो. आणि म्हणून काँग्रेसला मतदान करा एवढीच विनंती या निमित्ताने मी करेन.
दर्शको, आपण पाहिलं आता की आपण नांदेडच्या समस्या आपण रोखठोक प्रश्न विचारले होते आणि त्याचं रोखठोक उत्तरही त्यांनी दिलेलं आहे की जो एन टी सीचा प्रकार आहे आणि नांदेडच्या दलित वस्तीचा जो काही निधी रखडला आहे त्याचा प्रश्न आहे, त्यांचे त्यांनी उत्तर दिलेलंच आहे. आणि शेवटी हा ही निवडणूक भारत देशाची आहे आणि देश चालवण्याची आहे, हा काही म्हणजे वार्डातलाही नाही आहे. त्याच्यामुळं पूर्ण विचार करूनच प्रत्येक मतदाराने मतदान करावं असं त्यांनी आपल्याला आता सांगितलेलं आहे. Jaibheem.
दर्शकांना पण Jaibheem, नमस्कार.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.